शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी करण्याचे वारंवार आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी करा, अन्यथा 1,500 रुपयांना विसरा. 2 महिन्यांची मुदत, सरकारचा जार जारी. लाडक्या बहिणींना आता ई केवायसी करणे अनिवार्य आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई केवायसी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. परभणी, सांगली, साताऱ्यातील शेती पिकांच्या नुकसानीसाठी 136 कोटी रुपयांची मदत जाहीर. शेतकऱ्यांना दिलासा. राज्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांना मोठा फटका बसला होता. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परभणी, सांगली व सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमेचे वितरण केले जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला आहे, सविस्तर असे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारचा मोठा निर्णय. कांद्याला 3000 रुपये हमीभाव देण्याची मागणी, ग्रामसभेमध्ये ठराव. 1500 रुपयांचे अनुदान देण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांद्याच्या दरावरून आता शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. कोणताही भेदभाव न करता नुकसानीचे पंचनामे तातडीने करा, उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला आता निर्देश दिले आहे. मराठा बांधव कोर्टातील लढाई देखील जिंकले. हैदराबाद गॅझेट विरोधी दोन्ही याचिका कोर्टाने फेटाळल्या. मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. ड्रोन खरेदीसाठी शेतकऱ्यांना 5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. तब्बल 5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, विजय वडेट्टीवार यांची मागणी पाहायला मिळत आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान. सोयाबीन पिकावरती येलो मोजॅक रोगाचा प्रभाव, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण, शेतकऱ्यांची सध्या नाराजी. महाराष्ट्रातील 1 कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार, महिला सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मोदी सरकारकडून 24,000 कोटी रुपयांचा निधी, शासकीय योजनांसाठी मोठी निधीची तरतूद, शेतकऱ्यांना दिलासा.
कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना हमी दराने कापूस विक्रीसाठी नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. नोंदणी केली तर शेतकऱ्यांना हमी दराने कापूस विक्री करता येणार असल्याची माहिती आहे. पीक विमा तसेच नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याची अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर सध्या जर पाहायला गेलं तर आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यामधील 13,475 शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 7 कोटी 45 लाख रुपयांचा निधी आता मंजूर करण्यामध्ये आला असून थेट आता सांगली जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर या ठिकाणी करण्यामध्ये आली आहे. पुढील 2 आठवडे पाऊस, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये पुढील 2 आठवडे आता पाऊस राहण्याची शक्यता आहे. यामुळे आता परतीचा मान्सून देखील राज्यामध्ये जोरदार बरसणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. शेती पिकांचे देखील पावसाने मोठे नुकसान झाले असून अजून देखील आता चांगला पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. कर्जमाफीसह एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना कर्जमाफीसह एकरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता शेतकरी देखील संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान. बळीराजा संकटात, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शरद पवार राष्ट्रवादीकडून मागणी. जयंत पाटलांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, पालकमंत्री भोसले यांची ग्वाही. जिल्हा नियोजन समितीची बैठक. लातूर जिल्ह्याची अपडेट आहे. लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, अद्याप देखील जर तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. गेल्या महिनाभरापासून शेतकऱ्यांना फक्त आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परवा दिवशी पीक विमा येईल, फक्त तारखावर तारखा दिल्या जात होत्या. शेतकऱ्यांना पीक विम्याची या ठिकाणी आतुरतेने वाट बघावी लागत होती आणि त्यातच अखेर आता सरकारच्या माध्यमातून देखील पीक विमा कंपन्यांना हप्ता वितरित करण्यामध्ये आला असून आता पीक विमा कंपन्यांच्या मार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे पहिला टप्पा वाटप करण्यामध्ये आला असला तरी पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारचा मोठा निर्णय. अतिवृष्टीने 66 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. ऑगस्टमधील नुकसानीचे पंचनामे पूर्ण. विभागीय आयुक्तांकडे भरपाईचा 56 कोटींचा प्रस्ताव. बीड जिल्ह्यातील 1,14,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. आयुक्तांकडे आता 56 कोटींचा प्रस्ताव. युरिया टंचाईने शेतकऱ्यांची पुन्हा कोंडी. कृषी विभाग म्हणतोय टंचाई नाही, शेतकरी म्हणतात कुठे मिळते सांगा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी युरियाची टंचाई सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कोंडी होत असल्याचे चित्र. कांद्याला प्रति क्विंटल शासकीय अनुदान देण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. आमदार बनकर यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन पाहायला मिळत आहे. कांद्याला प्रति क्विंटल शासकीय अनुदान देण्याची मागणी केली जात आहे. दिवाळीपूर्वी कर्जमाफीसह नुकसान भरपाई द्या, माजी मंत्री बच्चू कडू. तीव्र आंदोलन छेडण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आता कर्जमाफी नेमकी कधी होणार हा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यामध्ये येईल असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी देखील दिला आहे. खरीप उद्ध्वस्त पहिल्या टप्प्यात भरपाईसाठी 200 कोटींचा प्रस्ताव. अतिवृष्टी ऑगस्टमध्ये 21 मंडळामध्ये 2,23,000 हेक्टर क्षेत्र बाधित. आता गरज तातडीच्या मदतीची. धाराशिव जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता 200 कोटींचा प्रस्ताव देण्यामध्ये आला असून लवकरच आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. अतिवृष्टीची मदत मंजूर. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 128 कोटी रुपये वाटप करण्यास मान्यता. शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 128 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास आता सरकारने मान्यता दिली असून आता थेट परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे.
अपात्र ठरलेल्या 36,000वर लाडक्या बहिणी पुन्हा पात्र. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता ज्या महिला अपात्र झाल्या असतील अशा महिलांची पुन्हा फेरपडताळणी करण्यामध्ये येणार असून अशा महिलांना आता सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा शेवटची संधी देण्यामध्ये येणार आहे. फेरपडताळणीमध्ये ज्या महिला पात्र ठरतील अशा महिलांचा पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सुरू करण्यात येणार आहे. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती अकलूज या ठिकाणी कांद्याची 245 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1410 रुपये आणि सरासरी दर प्रति क्विंटल 1100 रुपयांचा मिळाला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून मदत घेणार, अजित पवार यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. राज्यभरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यामध्ये ऑगस्ट आणि या महिन्यामध्ये म्हणजेच की सप्टेंबर महिन्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून मदत घेणार अशी देखील माहिती अजित पवार यांनी दिली असून आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नुकसान भरपाईकडे लागले आहे. सरकारच्या माध्यमातून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. मका दरामध्ये चढ उतार, ज्वारीचे दर दबावातच, डाळिंब तेजीत, पपईला चांगला उठाव तर भेंडीची आवक कमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीनला काय दर आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मार्केट यार्डामध्ये व्यापाऱ्यांचाच थप्पा, शेतकरी मात्र रांगेतच. पाऊस पाण्याचे दिवस, शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये करावा लागत आहे मुक्काम. सध्या जर पाहायला गेलं तर आता मार्केट यार्डामध्ये व्यापाऱ्यांच्याच थप्प्या असून शेतकरी आता मात्र रांगेमध्ये असल्याचे चित्र आहे. तब्बल 4 लाख बोगस लाडक्या बहिणींनी सरकारला लावला चुना, पडताळणीमध्ये धक्कादायक बाब उघड. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल 4 लाख लाडक्या बहिणींनी या ठिकाणी चुकीचा पत्ता टाकून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या असं या ठिकाणी आता उघड आले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल 4 लाख बोगस लाडक्या बहिणींनी आता सरकारला चुना लावला असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणारच. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पशुपालकांचे देखील मोठे नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणीसाठी आता पुन्हा मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करता येणार असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. शासकीय योजनांसाठी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे.
सततच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस पिकांवरती संकट, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असले तरी सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये येणार असल्याची ग्वाही देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून आता निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता ज्या भागाचे पंचनामे अपूर्ण असतील अशा भागातील पंचनामे करण्याचे देखील आदेश देण्यामध्ये आले आहेत. पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.